हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? तर चला आज आपण बघणार आहोत लाल मसाला कसा बनवायचा. तर हा मसाला मी उन्हाळ्यात नाही बनवला, तर हा मसाला मी पावसाळ्यात आता कालच बनवलेला आहे. जो पाऊस आपला धोधो पाऊस चालू आहे त्या पावसामध्ये. तर बघा काही ट्रिक आहेत त्याच्यामध्ये आपण आपली मिरची छानपैकी अशी भाजू शकतो आणि स्वादिष्ट असा मसाला बनवू शकतो. तर चला सुरू करूया. यासाठी मी लवंगी मिरची दीड किलो घेतलेली आहे, बेडगी मिरची पाव किलो आणि काश्मीरी मिरची पाव किलो घेतली आहे, धने पाव किलो घेतलेले आहेत आणि जिरं पाव किलो घेतलेलं आहे. तर चला सुरू करूया. आणि हिंग आहे ते आपल्याला मसाला झाल्यावर वापरायचं. तर हे असं आपलं लागलेलं साहित्य आहे. तर चला सुरू करूया आपण मिरची. तर आपली जी ही मिरची आहे ती छान अशी बघा कडक भाजलेली दिसते तुम्हाला. तर एवढ्या पावसामध्ये कशी भाजली असेल बघा. सगळ्या मिरच्या बघा किती छान अशा कडक भाजल्या गेलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगते कसं भाजायचंय. तर हे सगळे मसाले ज्या मिरच्या आहेत त्या भाजून मी प्लास्टिकमध्ये बांधून ठेवलेल्या आहेत. तर चला मी तुम्हाला सांगते आता हे कसं भाजायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यासाठी आपल्याला ओव्हनमध्ये आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, ज्या भाजल्यानंतर अशा एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. बघा किती छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. सगळ्या मिरच्या अशाच बनतील म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही. तर चला सुरू करूया. तर बघा ही पहिली जेव्हा मिरची आणली तेव्हा ती अशी मिरची होती एकदम मऊसूत. तर आपल्याला काय नाही ओव्हन करायचं आहे चालू आणि त्याला आपल्याला टायमर सेट करायचा आहे. दोन्ही साईडचे रॉड चालू करायचे आहेत आणि एकशे साठ आणि एकशे सत्तरच्या मध्ये आपल्याला ओव्हन टेम्परेचर ठेवायचं आहे. थोडं पाच मिनटं ओव्हन गरम झालं की आपल्याला मिरची ट्रेमध्ये ठेवून ओव्हनमध्ये ठेवून द्यायची आहे. तर पाच दहा मिनटं आपल्याला ही पाच मिनटं जास्तीत जास्त तीन मिनटानंतर एकदा चेक करा. छान अशी मिरची आपली भाजली जाते तीन चार मिनटात आणि नंतर आणखी तीन चार मिनटं तुम्हाला जसं वाटेल तसं करा. आता मिरची छान अशी आपली भाजली जाते. मध्ये आपण एकदा बघूया, छान अशी आपली मिरची हलवून घेऊया. चम्मचच्या साहाय्याने करा किंवा एवढं तर गरम नसतं पण तुम्ही चम्मचचा वापर करू शकता. मी हातानेच केलेलं आहे. छान अशी बघा छान अशी आपली मिरची भाजली गेली आहे. कपड्याच्या साहाय्याने आपण ट्रे काढूया आणि एका प्लास्टिकवर किंवा कपड्यावर हे आपल्याला सगळ्या मिरच्या भाजलेल्या काढून घ्यायच्यात. असंच आपल्या बॅच वाईज मिरच्या भाजून घ्यायच्यात. बघा किती छान भाजल्या गेल्यात. पाच दहा मिनटं मिरची छान अशी आपली थंड झाली. बघा थंड झाल्यानंतर बघा किती छान अशी तुकडे होत आहेत मिरचीचे, म्हणजे एवढी मस्त अशी कडक भाजली गेलेली आहे.
छान अशी मिरची थंड झाली की ह्याला आपल्याला एका पिशवीमध्ये बंद करून ठेवायचं आहे, पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे हवा जाणार नाही आणि आपली मिरची अशी एकदम कडक अशी राहील. बघा किती छान अशी भाजली गेली. तर मस्तपैकी भाजली गेली. आता ह्याला आपण छानपैकी बांधून ठेवूया साईडला. असेच आपण सगळ्या मिरच्या भाजून घेऊ. तर चला आता धने आणि जिरे आपण भाजून घेऊया. तर हे जे मी पाव किलो धने घेतलेले आहेत हे मी साफ करून ठेवले होते. आता ह्याला आपल्याला एकदम बारीक गॅसवर छानपैकी भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर होऊन द्यायचं नाहीये, छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा बारीक गॅस ठेवल्यामुळे आपले जे मसाले आहेत ते पण जास्त करपले जात नाहीत आणि आपल्याला करपवायचेच नाहीये. थोडेसे खरपूस जरा थोडेसा कलर बदललेला दिसला की आपल्याला हे काढून घ्यायचं. बघा आपले छान असे धने भाजून झालेले आहेत. धने भाजून झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे. बघा छान भाजले गेलेले आहेत, भाजून झालेत. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या पाटीमध्ये छानपैकी काढून घेऊ. छान भाजलेले आहेत बघा. आता त्यानंतर आपण जिरे भाजून घेऊया. तर हे जे मी पाव किलो जिरे घेतलं आहे तीन दोनशे पन्नास ग्राम, ते पण छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा जिरं पण आपलं थोडंसं थोडंसं कलर बदलला की आपल्याला जिरं पण काढून घ्यायचं आहे. बघा थोडंसंच भाजून घेतलं आहे आपण. बघा जास्त काळसर करायचं नाही, ब्राऊन करायचं नाही. छानपैकी भाजलं गेलेलं आहे जिरे पण. आता ह्या जिरं आणि काढून घेतलेलं आहे मी जिरं आणि धने आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम पिशवीत भरून नाही घ्यायचं द मसाल्यासाठी. तर आता हे छानपैकी असं थंड झालंय बघा, थंड होऊ द्यायचं आपल्याला. थंड झालं की आपल्याला पॅक करून ठेवायचं. आता ही जी मिरची आहे ती आपल्याला छानपैकी अशी भाजून घ्यायची आहे. तर ही आहे लवंगी मिरची. ते लवंगी मिरची आपल्याला छानपैकी अशी थोडंसं तेल म्हणजे नावापुरतं एक दोन चम्मच असं तेल, छोटं टीस्पून टाकून आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. बघा छानपैकी भाजून घेतलं आहे आणि बाजूलाच मी बटर पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला हे सगळ्या मिरच्या काढायच्या आहेत. आता मी थोड्या थोड्या अशा मिरच्या टाकून ह्या भाजतात आहे. तर लवंगी मिरची मी दीड किलो घेतलेली आहे. तर ही दीड किलो मिरची आपल्याला थोडी थोडी अशी भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. माझ्याकडे मोठी लोखंडाची कढई नव्हती म्हणून मी जर्मनच्या मोठ्या टोपात भाजते. आता त्या भाजून झाल्या, लवंगी मिरची भाजून झाली की आपल्याला काश्मीरी मिरची भाजून घ्यायची आहे. याला पण थोडंसंच आपल्याला तेल टाकायचं आहे.
व्यवस्थित तेल टाकून थोडंसं ह्याला छान असं आपण भाजून घेतलं आहे. बघा भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी ह्या एकदम कडक असल्यामुळे जास्त काही आपल्याला त्रास नाही. आणि हे आहे आपली बेडगी मिरची, तर ही पण आपल्याला छानपैकी अशी भाजून घ्यायची आहे. ह्यात पण आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. ह्या एवढ्या मसाल्यासाठी मी पन्नास ग्रामच्या आसपास तेल यूज केलेलं आहे फक्त. तुम्हाला जर तेल जास्त यूज करायचं तर तुम्ही दोनशे ग्रामच्या आसपास तेल यूज करू शकता. तर आपले असा हा मसाला मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. बघा छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता भाजून झाल्यानंतर ह्याला थंड होऊ द्यायचे आहेत. मग आपण थंड झाल्यानंतर ह्याला एका पिशवीमध्ये भरायचं आहे आणि मग गिरणीमध्ये दळायचं आहे. बघा छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता मी हे पॅक करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला गिरणीत दळायला जायचं आहे. प्लास्टिकवरती टाकलेलं आहे म्हणजे आपल्या मिरच्या ह्या ओल्या होऊ नये म्हणून. आता या मसाल्यामध्ये आपल्याला दोनशे ग्राम मिठाचा वापर करायचा आहे, जे गिरणीत गेल्यावर त्या गिरणीवाल्या बाई टाकतील. आता आपला मसाला तयार झाला आहे. तर ह्या आहेत आपला मसाला तयार झाला. याच्यामध्ये आपण दीड किलो लवंगी मिरची, पाव किलो बेडगी मिरची आणि पाव किलो काश्मीरी मिरचीचा वापर केलेला आहे आणि दोनशे ग्राम मिठाचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला जर तेल टाकायचं असेल तर तुम्ही दोनशे ग्रामच्या आसपास नंतरही तेल मिक्स करू शकता. आता मी मस्तपैकी काचेची बरणी क्लीन करून घेतलेली आहे आणि ती सुकवून घेतलेली आहे. आता मी हा जो मसाला आहे आपला लाल मसाला जो डेलीचा यूज आहे तो पळीच्या साहाय्याने बाटलीमध्ये भरत आहे. व्यवस्थित असं भरून घ्यायचं. आता भरून झालं होतंय आपलं. त्यानंतर थोडीशी एक हिंगाचा खडा टाकायचा खाली. तर हिंग आपण जे आपला मसाला झाला आहे त्याच्यानंतर आपण हिंगचा वापर करणार आहे ठेवायला. जर तुम्ही दळताना जरी टाकला तरी चालेल. तर आता आपला हा मसाला बघा टाकून झालेला आहे. वरून पण आपल्याला हिंगाचा एक खडा ठेवायचा आहे. बघा हिंगाचा खडा मी आतमध्ये ठेवते, म्हणजे आपला जो मसाला आहे तो खराब होणार नाही, लवकर खराब होणार नाही. तर चला आपला मसाला तयार झाला. बघा किती छान दिसतोय, एकदम टेस्टी असा आपला मसाला झालाय. जो डेली आपण ला जो लाल मसाला यूज करतो, लाल चटणी यूज करतो, ती आपला मसाला तयार आहे. चला पॅक करून घेतले. नक्की ट्राय करा. बघा पावसाळ्यातसुद्धा आपण छान असे मसाले बनवू शकतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.